विकास हा आमचा या निवडणुकीचा अजेंडा आहे. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि पेणमध्ये रवींद्र या तिन्ही नेत्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात या पेणचा विकास आम्ही करणार आहोत. ज्यांनी बँकेमध्ये गैरव्यवहार करून हजारो हजारो कुटुंबांना उद्ध्वस्त केलं, ती लोक काय जनतेला न्याय देऊ शकतात? असे उमेदवार जनता कशी काय मान्य करेल? आम्ही उमेदवार फक्त निवडणुकीला उभे राहण्यापुरती लोकांच्या समोर जात नाहीये. आम्ही जनतेच्या मध्ये जनतेच्या सोबत राहणारी माणसं आहोत. अशी लोक काय जनतेचा विकास करणार आणि काय जनतेची सेवा करणार? अरे, ज्यांना खायला पेण अर्बन बँक पुरी नाही पडली त्यांना नगरपालिका काय पुरी पडणार आहे? मध्ये अनेक बचत गट आहे. या बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देणं हा माझा मानस आहे. सर्व दाखले एकाच छताखाली मिळण्यासाठी आधुनिक नागरिक सुविधा केंद्र तयार करणं हा माझा मानस असणार आहे. त्यासाठी पेणची प्रत्येक शाळा, नगरपालिकेची प्रत्येक शाळा डिजिटल करणं हा माझा मानस असणार आहे.
नमस्कार, मी धम्मशील सावंत आणि आपण बघतोय की संपूर्ण raigadसह कोकणासह राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडी असा सामना या ठिकाणी रंगतोय. raigad जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर चित्र काही आवरच आहे. काही ठिकाणी महायुतीचे उमेदवारच महायुतीच्या उमेदवारांना भिडलेत, तर काही ठिकाणी महायुतीत अभेद्य असल्याचं दिसतंय. पेणचा जर आपण विचार केला तर पेणमध्ये या ठिकाणी महा महायुती जी आहे ती भक्कम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्यासोबत bhajapच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत preetampatil, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीची ही निवडणूक आहे? चुरशीची आहे, आव्हानात्मक आहे की सहज सोपी आहे? या निवडणुकीकडे आपण कसं बघता एकूणच?
या निवडणुकीकडे बघत असताना मी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीची थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवार preetampatil या निवडणुकीकडे बघताना ही निवडणूक निश्चितच मला विश्वास आहे ही सहज सोपी निवडणूक वाटतीये.
विकासात्मक दृष्टिकोन काय आहे, विकासाच्या संकल्पना काय आहे, काय व्हिजन आहे? आपण म्हणालात की तिसरी मुंबई जी आता या ठिकाणी झेप पावते, त्याचं व्यापक स्वरूप होतंय आणि प्रवेशद्वार म्हणून आपल्या पेणकडे बघितले जाईल, इथूनच या मुंबईची सुरुवात होईल. भविष्याच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं विकासात्मक दृष्टिकोन आपला असणार आहे?
येस, निश्चितच विकास हा आमचा या निवडणुकीचा अजेंडा आहे. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि पेणमध्ये रवींद्र या तिन्ही नेत्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात या पेणचा विकास आम्ही करणार आहोत. आणि त्याचबरोबरीने खासदार तटकरे साहेब असतील, खासदार धैर्यशील दादा पाटील असतील, या सर्व नेत्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात पेण शहर आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सगळ्या क्षेत्रात माझं पेण शहर सुजलाम आणि सुफलाम होण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत.
अनेक वर्षाचा आपल्या पाठीशी जो अनुभव आहे, नगराध्यक्षपद आपण भूषवलेले आहेत, जनतेचे प्रमुख प्रश्न, जनतेशी आपली नाळ जोडलेली आहे. मात्र पायाभूत आणि नागरी सेवा सुविधा ज्या आहेत, आरोग्य आहे, शिक्षण आहे, रोजगार आहे, या संदर्भामध्ये आपली कामगिरी कशी राहिलेली आहे? आपल्या कामगिरीवर जनता खुश आहे का? आपण आता निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं प्रचारासाठी जनतेच्या घरोघरी जाताय, लोकांच्या गाठीभेटी घेताय, कसा प्रतिसाद आहे आणि विकासात्मक आजवर केलेली नेमकी कामं काय, ठळक कामं काय?
निश्चितच आमच्या कामाने जनता खुश आहे हे मला मनापासून वाटतंय, कारण का आम्ही केलेल्या प्रत्येक कामाचे साक्षीदार माझी जनता आहे. या मागच्या नऊ वर्षात मी तुम्हाला अगदी थोडक्यात सगळी कामं सांगायला गेली तर मला वाटतं खूप वेळ लागेल, पण अगदी थोडक्यात सांगेन की सुरक्षेच्या दृष्टीने फायर ब्रिगेडची गाडी सुद्धा आमच्या शहराला नव्हती. ज्यावेळेस नऊ वर्षापूर्वी मी नगराध्यक्ष झालेली तेव्हा पहिले आम्ही फायर ब्रिगेडची गाडी आली, नाहीतर गाडी ती पनवेल खोपोलीवरून यायची एखाद्या ठिकाणी एखाद्या घराला आग लागली तर. पण पहिले फायर ब्रिगेडची गाडी आणून शहर सुरक्षित केलं. शैक्षणिकदृष्ट्या माझं शहर पुढे गेलं पाहिजे त्यासाठी एमपीएससी आणि युपीएससी ची मोफत लायब्ररी आम्ही पेणमध्ये चालू केली. का तर भविष्यात माझ्या शहरातला कोणीतरी तहसीलदार झाला पाहिजे, कोणी कलेक्टर झाला पाहिजे, स्पर्धा परीक्षांमध्ये आमची मुलं पुढे गेली पाहिजे. सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा परिस्थिती नाहीये म्हणून पुस्तकं विकत घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे तो या परीक्षांपासून वंचित राहू नये यासाठी एमपीएससी युपीएससी ची मोफत लायब्ररी करणारी raigad जिल्ह्यातली पहिली नगरपालिका आमची पेण नगरपालिका आहे. आमची श-, आमच्या शहरातल्या मुलांना स्विमिंगमध्ये जलतरणपटू म्हणून ते तयार झाले पाहिजेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जावर ते गेले पाहिजेत, यासाठी आमच्या नगरपालिकेने स्विमिंग पूल तयार केला. त्या बाबतीत पण आम्हीच raigad जिल्ह्यात एक नंबरला आहोत. फक्त तो स्विमिंग पूल तयार नाही केला तर त्याच्या माध्यमातून आज चांगल्या पद्धतीने तो चालू आहे. बरीचशा मुलांनी त्या स्विमिंग पूलमध्ये प्रॅक्टिस करून अगदी ग्रीनिश वर्ल्ड बुक, बुक रेकॉर्डमध्ये स्वतःचं नाव नोंदलंय. त्याच्यानंतर क्रिकेट हा आज खेळाचा, अ, मुलांचा आत्मा आहे, तर या क्रिकेटला प्रोत्साहन देण्यासाठी ग्राउंडमध्ये, अ, लॉन टाकून नवीन ग्राउंड तयार केला, पॅव्हेलियन तयार केलंय. त्याच, त्याच्या बरोबरीने थीम पार्क म्हाडामध्ये आम्ही एक थीम पार्क केलाय, ज्या थीम पार्कच्या माध्यमातून अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व वयाच्या मंडळींना एकत्र येण्याचं एक मनोरंजनाचं साधन म्हणून तो थीम पार्क आम्ही तयार केलाय. शहराचं डम्पिंग ग्राउंड जे गेली चाळीस वर्ष शहरात होतं ते डम्पिंग ग्राउंड शहराच्या बाहेर नेऊन भोगावती नदी शेजारी आमच्या त्या डम्पिंग ग्राउंडला, भोगावती नदी शेजारी जो डम्पिंग ग्राउंड होता तो शहराच्या बाहेर नेऊन ती नदी स्वच्छ ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केलाय आणि आज तिथे नवीन गणेश विसर्जन घाट आम्ही तयार करू शकलोय. कारण का पेण हे गणपतीचं माहेर घर म्हणून ओळखलं जातं संपूर्ण जगभरात आणि मग या पेणला, पेणला गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी एक अतिशय चांगल्या पद्धतीचा विसर्जन घाट आम्ही तयार केलाय. एक चांगल्या पद्धतीची स्मशानभूमी तयार केली आहे. साई मंदिराचं नव्याने काम केलंय. शहरात अनेक कॉन्क्रीटचे रोड आम्ही तयार केलेत. ही अशी अनेक कामं जी आम्ही शहरासाठी करू शकलोय. खरं तर पेण नगरपालिका ही क वर्गाची नगरपालिका आहे. नगरपालिकेच्या उत्पन्नातनं जर नगरपालिकेचा विकास करायचा ठरवला तर निश्चितच ते शक्य नाहीये. पण हा सारखा सगळा विकास आमदार रविशेठ पाटील साहेबांनी शासनाच्या माध्यमातून तो आणला, म्हणून अगदी रिंग रोड पासून सगळी सगळी कामं आम्ही या शहरासाठी करू शकलो आणि भविष्यात सुद्धा निश्चितच करणार आहोत. मला वाटतं ही चुरशीची लढतच नाहीये, कारण का ज्यांनी बँकेमध्ये गैरव्यवहार करून हजारो हजारो कुटुंबांना उद्ध्वस्त केलं त्या लोकांच्या ती लोक काय जनतेला न्याय देऊ शकतात? नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून जे आलात, जे पंधरा वर्ष वीस वर्ष पुण्याला राहिलेत आणि आज निवडणूक लागली म्हणून तुम्ही अचानक जनतेसमोर आलात, असे उमेदवार जनता कशी काय मान्य करेल? आम्ही उमेदवार फक्त निवडणुकीला उभे राहण्यापुरती लोकांच्या समोर जात नाहीये. कोरोनाचं संकट होतं तेव्हा पण आम्ही जनतेच्या मध्ये होतो. कुठला वादळ आला, वारा आला, कुठलंही संकट, कुठली पण नैसर्गिक आपत्ती जेव्हा जेव्हा माझ्या पेणवर आली, कोरोनासारखं महामारीचं मोठं संकट आलं, तेव्हा तेव्हा सुद्धा आम्ही जनतेच्या मध्ये, जनतेच्या सोबत राहणारी माणसं आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटतं विरोधक म्हणजे मी समोरचा विरोधक हा मी विरोधक समजतच नाहीये, कारण का विरोधक असा असला पाहिजे की त्याची पण काहीतरी भावना असली पाहिजे की लोकांसाठी काहीतरी चांगलं करण्याची. पण धारकर नाव आलं तर पेणचं नुकसान हे तर मला असं निश्चितच वाटतंय, कारण का पेणच्या नावाला कोणी जर चुकीच्या पद्धतीने घेताना बोललं जात तर ते फक्त धारकरांच्या मुळे, की धारकरांनी केलेल्या गैरव्यवहारामुळे पेण अर्बन बँक बुडाली आणि त्याच्यामुळे चुकीच्या पद्धतीने हे नाव घेतलं जातं. ज्यांनी हजारो कुटुंबांना उद्ध्वस्त केले, ज्यांच्यामुळे काही लोकांनी आत्महत्या केली, कोणाचं शिक्षण थांबलं, कोणाचं आरोग्याची सुविधा घेण्याचं थांबलं, तर कोणाच्या मुलांची लग्न थांबली. का का तर हक्काचे पैसे असताना ते पैसे बँकेत ठेवले गेले, बँक बुडाली आणि त्याच्यामुळे त्यांचं आयुष्य थांबलं. अशा लोकांच्या अशी लोक काय जनतेचा विकास करणार आणि काय जनतेची सेवा करणार? अरे ज्यांना खायला पेण अर्बन बँक पुरी नाही पडली त्यांना नगरपालिका काय पुरी पडणार आहे?
ताई, मला सांगा, पेण शहर असेल किंवा पेण तालुका आहे आणि तालुक्याचं मुख्यालय असलेलं या ठिकाणी पेण शहरामध्ये सर्वच कार्यालय आहेत किंवा बाजारपेठ देखील मोठी मानली जाते. या विभागातून, परिसरातून आदिवासी बांधव आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नागरिक येत असतात. त्यांच्यासाठी एक पायाभूत मूलभूत सुविधा म्हणून जी जीवनावश्यक आहे, शुद्ध पाण्याची आवश्यकता आहे, शौचालय किंवा संसाधन गृह देखील अपेक्षित आहेत. कशा पद्धतीचं त्यासाठी आपण काम केलेलं आहे? जनतेसाठी, स्त्रियांसाठी, युवतींसाठी, महिलांसाठी तुझी समस्या जी या ठिकाणी उद्भवते त्यावर आपण भविष्यात कसं काम करणार आहात?
निश्चितच पाण्याचा जो प्रश्न आहे मी मान्य करते, आम्ही अनेक कामं केली, पण एक महत्वाचं काम जे आमचं राहिलंय असं पण नाही म्हणणार, जे प्रगतीपथावर त्याच्यासाठी प्रयत्न आमदार रविशेठ पाटील साहेबांकडनं सुरू आहेत. पाण्यासाठी आम्ही पेण शहराला भोगावती नदीतनं पाणी लिफ्ट करतो आणि ते शहराला पुरवतो. गेली चाळीस पन्नास वर्ष हेच काम म्हणजे याच पद्धतीने पेण शहराला पाणी पुरवलं जातं. मी नऊ वर्ष नगराध्यक्ष झाली आहे म्हणून काय नवीन सुरू केलंय किंवा अगोदर दुसरीकडनं पाणी घ्यायचंय असं नाहीये, तर गेली चाळीस वर्ष भोगावती नदीकडनंच पाणी लिफ्ट करून ते पेणला पुरवलं जातं. पण आज नदीच्या शेजारी झालेलं बांधकाम, त्याच्यामुळे पाण्याचं गढूळ होण्याचं प्रमाण, या सगळ्यांचा विचार करून आणि पेणची वाढणारी लोकसंख्या या सगळ्यांचा विचार करून पेण शहराला जे पाणी कमी पडतंय किंवा जे कमी प्रमाणात शुद्ध पाणी मिळतंय यासाठी आम्ही निश्चितच उपाय म्हणजे उपाययोजना किंवा नवीन योजना या पेण शहरात लवकरात लवकर यावी यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्नशील आहोत. आणि यासाठीच आम्ही हेटवणे धरणातून आणि आंबेगाव धरणातून थेट पाईपलाईन पेण शहरासाठी आणण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. एकशे साठ कोटीची ती योजना आहे, ती शासनाच्या दारात अंतिम टप्प्यात आहे.
शौचालयाचं.
मला खात्री आहे ही निवडणूक झाल्यावर लवकरच पेणला शुद्ध आणि मुबलक पाणी देण्यासाठी या योजनेची अंतिम मंजुरी सुद्धा मिळेल आणि ही योजना आम्ही पूर्ण करू शकू.
ताई, विकासात्मक रथ जो आहे आपला गतीने चाललेला आहे, मात्र एका बाजूला थेट आपल्या कुटुंबियांवर घराणेशाहीचा आरोप देखील या ठिकाणी होतो की इतर कुठल्याही उमेदवाराला संधी दिली जात नाही, त्यांच्याच घरातून उमेदवार उभे राहतात. काय जनतेमधून भावना आहे आणि आपली काय प्रतिक्रिया आहे?
घराणेशाही असं नाही म्हणतायत, डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर होतो, वकिलांचा मुलगा वकील होतो. आज आम्ही आमदार रविशेठ पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली त्या संस्कारामध्ये रोजची आमची वाटचाल असते. त्याच्यामुळे समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे ही भावना मला वाटतं कुठे चुकीची नाहीये ना. आम्ही तर नेहमीच तरुणांना सांगत असतो की बऱ्याचशा तरुणांना असं वाटत असतं की राजकारणात नको, राजकारण वाईट आहे.
हम्म हम्म हम्म
अरे पण चांगली माणसं जेव्हा येतील तेव्हा वाईट आपोआप बाजूला जातील.
बरोबर.
आणि म्हणून मला असं वाटतं की घराणेशाही हा विषयच नसावा. काम करायचंय जनतेसाठी आणि जनता जनार्दन तो विश्वास किंवा तो आशीर्वाद देणारी आहे. इथे माणूस आवडीने येईल पण त्याला मान्यता देण्याचं काम ही जनता करत असते.
ताई, bhajap असेल, राष्ट्रवादी असेल आणि आपण सारेजण या ठिकाणी एकत्रित निवडणूक लढवत आहे, अशातच जी आता सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जे संकेत मिळत आहेत त्यामध्ये आता माझ्या माहितीमध्ये की सहा जागा आपण बिनविरोध या ठिकाणी महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. कसं बघता हे चित्र कायम असंच राहील? विजयाची खात्री आहे आपल्याला? कशा पद्धतीनं पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाची माळ आपल्या गळ्यात पडेल?
निश्चितच, येस, निश्चितच. मला विजयाची खात्री तर आहे. आत्ताच तुम्ही म्हटल्याप्रमाणे सहा जागा आमच्या बिनविरोध आल्या, तीन भाजपाच्या, तीन राष्ट्रवादीच्या.
हम्म.
निश्चितच ही आमच्या टीम वर्कची, चांगल्या कामाची पोचपावती आहे आणि माझा विश्वास आहे गेल्या नऊ वर्षासाठी जनतेची मनापासून केलेली सेवा, पारदर्शक कारभार आणि माझा प्रामाणिकपणे शुद्ध हेतू हे मला विजयापर्यंत माझी जनता पोचवेल याबद्दल निश्चितच मला खात्री आहे.
शेतकरी असतील, बागायतदार असतील आणि आदिवासी बांधव या ठिकाणी स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी जो भाजीपाला घेऊन येतात, फळं घेऊन येतात, फुलं घेऊन येतात, मात्र या ठिकाणी मार्केटला जर आपण बघितलं तर पेण बाजारामध्ये त्यांना बसण्यासाठी जागा नाही. भविष्याच्या काळामध्ये त्यांच्यासाठी एक वेगळी बाजारपेठ असेल, त्यांना हक्काचं बाजारपेठ मार्केट आपण देऊ शकाल?
निश्चितच आमचे प्रयत्न असतील. शेवटी पेण शहर जसं माझं आहे तसं पेण शहराच्या आजूबाजूची लोक पण ही आमचीच आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर पण कुठे अन्याय न होता त्यांना पण न्याय देऊन सगळा समतोल राखण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करणार.
ताई, एक शेवटचा प्रश्न आहे. आता सध्या जर तुम्ही नगराध्यक्ष पदावर पुन्हा एकदा विराजमान झालात तर अशी कोणती संकल्पित कामं आहेत की ती जनतेच्या मनातली कामं आहेत आणि ती तुम्ही पूर्णत्वास नेणार आहात?
मी नगराध्यक्ष झाल्यावर निश्चितच सगळ्यात पहिलं काम असेल की आमची शुद्ध पाणी पुरवठा योजना, पेण शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी देण्याची जी योजना आहे ही सगळ्यात पहिले माझी म्हणजे माझा पहिले सगळ्यात पहिला हेतू की पहिले ते काम पूर्ण करायचे, शुद्ध पाणी पुरवठा योजना पूर्ण करण्याचा मानस. त्याच्यानंतर पेण शहरात तर बरेच पेण ही कलाकारांची खाण म्हणून ओळखली जाते, त्याच्यामुळे नवीन नाट्यगृह पेण शहरासाठी तयार करायचं आहे. पेणमध्ये अनेक बचत गट आहे, या बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देणं हा माझा मानस आहे. पेण नगरपालिकेचा कारभार हा ऑनलाईन करून तो स्वच्छ आणि भ्रष्टाचार मुक्त पारदर्शक असा झाला पाहिजे यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. सर्व दाखले एकाच छताखाली मिळण्यासाठी आधुनिक नागरिक सुविधा केंद्र तयार करणं हा माझा मानस असणार आहे. आज शिक्षण ही काळाची गरज आहे आणि माझ्या नगरपालिकेच्या शाळेतली मुलं पण उच्च शिक्षित झाली पाहिजेत. येणाऱ्या नवीन नवीन संधी संकल्पनांबरोबर ती सुद्धा जोडली गेली पाहिजे. त्यासाठी पेणची प्रत्येक शाळा, नगरपालिकेची प्रत्येक शाळा डिजिटल करणं हा माझा मानस असणार आहे. येणाऱ्या काळात पेणमधील सर्व रस्ते कॉन्क्रीट करून भुयारी गटार योजना शहरासाठी तयार करणं ही माझी हे माझे प्रयत्न असणार आहे. त्याचप्रमाणे जो पार्किंगचा प्रश्न आहे हा पार्किंगचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी कसा लागेल यासाठी आमचे निश्चितच प्रयत्न असणार आहेत.
ताई, खासदार धैर्यशील पाटील आहेत आणि आमदार रविशेठ पाटील आहेत. एक सकारात्मक जी बाजू आहे ती तुमच्याकडे आहे. पेण नगर परिषदेमध्ये किंवा पेण शहराचा कायापालट, पेण ग्रामीण भागाचा कायापालट करण्यासाठी ह्या आमदार खासदारांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आपण विकास कामांना गती द्याल, चालना द्याल?
निश्चितच पेण शहराचा विकास करण्यासाठी आमदार रविशेठ पाटील असतील, खासदार धैर्यशील दादा पाटील असतील, खासदार suniltatkare साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून वरती सत्तेत बसलेला आमचा भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हे महायुतीचं जे सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने फंड्स आणून जनतेच्या अपेक्षेपेक्षा जास्त विकास आम्ही आमच्या या पेणसाठी करणार आहोत. कारण का मी पुन्हा एकदा सांगते की आज पेण हे मुंबईच्या हाकेच्या अंतरावर असलेलं पेण शहर आहे आणि येणाऱ्या काळात जे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे पनवेलला होत आहे त्याच्यामुळे तिसरी मुंबई म्हणून raigad जिल्ह्याकडे बघितलं जातं आणि या तिसऱ्या मुंबईचं प्रवेशद्वार आमचं पेण शहर आहे. निसर्गाने दिलेलं वरदान सुद्धा आमच्या पेणला आहे आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात हे चांगल्या चांगल्या सोयी सुविधांनी परिपूर्ण होण्यासाठी आम्ही निश्चितच या सर्व आमच्या नेत्यांच्या माध्यमातून, आमच्या सरकारचा जो अजेंडा आहे विकासाचा, त्या सरकारच्या माध्यमातून, मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात माझं पेण शहर सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण करण्यासाठी आमचा प्रयत्न असेल.
तर माझ्यासोबत होत्या bhajap आणि महायुतीच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी एकूणच पेणचा चेहरा मोहरा कशा पद्धतीने बद बदलवता येईल, विकासात्मक दृष्टिकोन कसा असेल, राज्यात आणि केंद्रामध्ये आपल्या हातातली सत्ता आहे त्या सत्तेचा वापर या ठिकाणी जनतेच्या विकासात्मक जडणघडणीमध्ये कसा होईल, यासह आजच्या राजकीय हालचालींवर आणि एकूणच राजकीय परिस्थितीवर त्यांनी आपली रोखठोक भूमिका मांडलेली आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.